नमस्कार, तुम्ही पाहतात VM News Marathi Satara. अवैधरित्या देशी दारूची वाहतूक करत असताना बोरगाव पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस कर्मचाऱ्याने एकटीने पाठलाग करून एकास रंगेहात पकडले. मेघा शरद बनसोडे असे धाडसी महिला पोलीस कर्मचाऱ्याचे नाव असून दुचाकीसह सुमारे 1 लाख रुपयांचा मुद्देमालही ताब्यात घेण्यात आला आहे. पाहुयात सविस्तर बातमी.
Audio Jungle. Audio Jungle.
याबाबत बोरगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री महिला पोलीस मेघा बनसोडे या ड्युटी संपवून देशमुखनगर मार्गे घरी निघाल्या होत्या. त्या देशमुखनगर नांदगाव रस्त्यावरून जात असताना त्यांना एक युवक विना नंबर प्लेट असलेल्या यामाहा FZ दुचाकीवरून दारूच्या बॉक्स घेऊन जात असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी लगेच स्वतः या दुचाकीचा पाठलाग करून युवकाला नांदगाव पुलाजवळ अडविले. त्याच्याकडे त्यांनी अधिक चौकशी केली असता युवकाने स्वतःचे नाव शाहरुख जानी शेख असल्याचे सांगून सदर देशी दारूचा बॉक्स देशमुखनगर येथून अमीर गुलाब मुलाणी याने तारगाव येथे देण्यासाठी पाठविल्याचे सांगितले.